सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील तोफांचा किल्ला तुम्ही पाहिला आहे का? चला तर मग आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील रसाळगड किल्ल्याची सफर करूयात. नमस्कार, मी प्रसाद आणि आज आपण एक्सप्लोर इको टूर सोबत ट्रेक करणार आहोत. नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रवासाला सुरुवात केली. अनेक दिवसांनंतर हजेरी लावलेल्या सूर्यासोबत शर्यत लावून धुक्यात हरवलेल्या गावांची, डोंगरांची मजा बघत घाटमाथ्याने प्रवास सुरू केला. कशेडी बोगद्यावरील रंगवलेल्या वारली चित्रकृतीची झलक पाहून तीन चार मिनिटे बोगद्यातून प्रवास करत कोकण रेल्वेला गुडबाय म्हणत सुप्रसिद्ध अशा काळकाई हॉटेलला गरमागरम पोह्यांचा नाश्ता करत ओळख परेड करून घेतली. एक्सप्लोर इको टूरच्या सर्वेसर्वा शलाकाताई आणि सह्याद्रीचा ज्ञान भंडार असणाऱ्या राहुल दादाकडून रसाळगड आणि ट्रेकबद्दल प्राथमिक माहिती ऐकत खिडकीतून हिरवागार शालू पांघरलेला निसर्ग पाहत लाल परीला थोडी वाट देत आम्ही गडाच्या पायथ्याला पोहोचलो. तसा सोपा आणि बिगनर लेवलचा ट्रेक असल्याने आमच्यासोबत बरेच लहान मुलंसुद्धा होती. गडाला एकूण दोन मुख्य दरवाजे असून पहिला दरवाजा पार केल्यानंतर थोड्याच अंतरावरती एक प्राचीन अशी हनुमंताची मूर्ती आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे हनुमंतरायाला मिशी आहे. अशी मूर्ती खूप कमी ठिकाणी असल्याची माहिती राहुल दादाने आम्हाला दिली. दुर्ग या संज्ञेला शोभेल अशा सगळ्याच गोष्टी या किल्ल्यावर आहेत. या गडावर सुमारे वीसच्या आसपास तोफा असून त्यावर इंग्रजांच्या खुणा कोरलेल्या आहेत. या तोफा वेगवेगळ्या आकाराच्या असून गडावर येणाऱ्या पर्यटकांसाठी या तोफा पाहणं म्हणजे एक पर्वणीच आहे. रसाळगडाच्या मध्यभागात झोलाई देवीचे एक सुंदर असे मंदिर आहे. त्या मंदिरासमोर एक उंच अशी दीपमाळ सुद्धा आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या छतावर सुबक असे लाकडी कोरीव काम केलेले आहे. या मंदिराच्या एका खांबावर व्याल प्राण्याने स्वतःची शेपटी तोंडात घेतले असे एक शिल्प आहे. मंदिराच्या बाहेर असणाऱ्या तलावातील पाणी पिण्यासाठी वापरले जातं, इतकं शुद्ध आहे. गडावर फिरत असताना धान्याच्या कोठाराला असलेल्या सफेद रंगाच्या लायकेन नावाच्या बुरशीजन्य घटकाने आमचे लक्ष वेधले. प्रदूषणविरहित भागात हे बुरशीजन्य शेवाळ येते अशी माहिती राहुल दादाने आम्हाला दिली. गडावरील चुन्याचा घाणा पाहत असताना आमच्यातील महिला वर्ग सागाच्या कोवळ्या पानापासून पारंपरिक अशी मेहंदी काढून फोटोशूटमध्ये व्यस्त होत्या. गड फिरत असताना एक छोटं शिवलिंग नजरेस पडलं. त्या समावेत दिसणाऱ्या खेडच्या जगबुडी नदीचा नजारा नजरेस साठवून ठेवण्यासारखा होता. संपूर्ण गड फिरून झाल्यानंतर झोलाई देवीच्या मंदिरात थोडी विश्रांती घेत होतो. महिला वर्ग, लहान मुलं गप्पा गोष्टी करण्यात व्यस्त होते. गावकरी मंडळींनी दुपारच्या जेवणाचं परफेक्ट नियोजन लावलं होतं. सगळ्यांच्याच पोटात कावळे ओरडत होते. जेवण स्वादिष्ट होणार होतंच, कारण तिथल्या लोकांनी त्यामध्ये त्यांचं प्रेमसुद्धा ओतलं होतं. मग देवाचं स्मरण करून जेवणावर दोन हात मारून सोबत कधीही न विसरणाऱ्या आठवणी घेऊन आम्ही गड उतरून महाडला परतलो.